नमस्कार. लहान मुलांचा खेळ बघितलाय का? म्हणजे लहान मुलांना एखादी खेळणी घेऊन द्यावी, काहीतरी वस्तू घेऊन द्यावी आणि ते ती वापरतात आणि तोडतात सुद्धा. आता हीच वस्तू जर दुसऱ्या मुलानं तोडली तर त्या लहान मुलाला प्रचंड राग येतो. त्याचं काय असतं, त्याचा त्या वस्तूवर एवढा अधिकार वाटू लागतो की त्याला वाटतं ही खेळण्याचा, तोडण्याचा, नुकसान करण्याचा सगळा अधिकार माझ्याकडे आहे, म्हणजे मी करणार ते चूक नाही. दुसऱ्याने कोणी ती खेळायला घेतली तरी तो चिडतो आणि त्याच्यासोबत भांडायला उठतो. हा लहान मुलांचा खेळ असतो आणि तो आपल्याला बघण्यात मजा वाटत असते. इथे मात्र तसं नाहीये. इथे लहान मुलांचा खेळ हा मोठी माणसं खेळतायत. शरद पवारांनी नरेंद्र मोदींच्या वरती टीका करताना अं, सांगितलं की त्यांना मला आणि उद्धव ठाकरेंवरती टीका करायला आवडतं किंवा तेवढंच काम त्यांच्याकडे उरलेलं आहे, मोदींच्याकडे दुसरं काम उरलेलं नाही असं शरद पवार म्हणाले. आता शरद पवारांची सगळीच वाक्य ऐकवायची गरज नाहीये. आता हे लहान मुलांच्या खेळासारखं बघा, हे खेळणं माझं, मी खेळणार, मी तोडणार, दुसऱ्या कोणी हात नाही लावायचा. आता शरद पवारांचं हेच वाक्य मला आश्चर्यात टाकून गेलं, कारण उद्धव ठाकरेंच्या वरती टीका करताना शरद पवारांनी कोणत्याही शब्दांचा, भावनेचा विचार केलेला नव्हता. म्हणजे अगदी अलीकडे अलीकडे शरद पवार उद्धव ठाकरेंच्या वरती टीका करत राहिले, अगदी अलीकडे. हा, म्हणजे ते काय इंडी स्थापन झाली, महाविकास आघाडी स्थापन झाली, आपण मिळून सारे भाजपला पराभूत करू हा नारा देऊन झाला त्यावेळेला शरद पवारांच्या नेतृत्वातील कल्पनेतील सरकार उलथवून टाकल्यानंतर, हो उलथवून टाकल्यानंतर म्हणजे अक्षरशः त्या सरकारचे तीन तेरा वाजले, कळलंच नाही उद्धव ठाकरेंना की आपली चाळीस माणसं कधी निघून गेली, कळलंच नाही उद्धव ठाकरेंना की आपण राजीनामा द्यावा की न द्यावा. गांगरलेल्या अवस्थेत उद्धव ठाकरे कारभार करत गेले आणि सरकार पडलं. आता हे सरकार पडल्यावरती शरद पवारांनी उद्धव ठाकरेंच्या राजकीय ज्ञानाचे जे काही धिंडवडे काढलेत ना, त्यासाठी लोक माझे सांगातीची नवी आवृत्ती वाचा. त्यात शरद पवार म्हणतात उद्धव ठाकरेंना राजकीय ज्ञान कमी आहे, ते राजकीय दृष्ट्या परिपक्व नाही आहेत, ते मंत्रालयात दोनदाच गेले याचं मला आश्चर्य वाटतं. म्हणजे उद्धव ठाकरेंच्या धिंडवडे काढण्यात शरद पवारांनी कसलीच कमतरता ठेवलेली नाहीये. मग हेच वाक्य मोदी बोलायचं, तुम्ही नाही बोलायचं, मी बोलणार, माझं खेळणं मी खेळणार, तुम्ही नाही खेळायचं, हेच झालं ना. बरं, केवळ पुस्तकात उल्लेख करून ते गप्प बसलेत का?
काल परवा मला न विचारता सांगलीचा उमेदवार जाहीर केला, याबाबत पवारांनी आश्चर्य व्यक्त केलं. म्हणजे बारामतीच्या सभेत उद्धव ठाकरेंच्या कडून मोदींना शिव्या देऊन घेतल्या आणि बारामतीची सभा आटपली रे आटपली की उद्धव ठाकरेंच्या बाबत विधान करून उद्धव ठाकरेंनाच कात्रीत पकडलं. अगदी इज्जत काढली म्हणा ना, कात्रीत पकडलं. उद्धव ठाकरे काय किंवा शरद पवार काय, एकमेकांची काढण्यात खेचण्यात आताही कमी पडत नाहीत आणि तेव्हाही कमी पडत नव्हते. म्हणजे सांगलीच्या जागेवरून उद्धव ठाकरेंना जे काही पवारांनी सुनावलंय, अहो मोदी काय वेगळं सांगत होते, देवेंद्र फडणवीस काय वेगळं सांगतात, हेच तर सांगतात जे पवार सांगत आलेत. म्हणजे उद्धव ठाकरेंची राजकीय परिपक्वता नाही, उद्धव ठाकरेंना राजकारणातलं फारसं कळत नाही, हेच तर सांगितलंय ना. याच्या पलीकडे वेगळं काय बोलून झालंय? पण तरीही पवारांना उद्धव ठाकरेला मोदींनी बोललं की राग येतो, कारण मेरा शिकार है, मैं खेलूंगा, मैं मारूंगा, मी खेळणार माझ्या खेळण्यासोबत, हे हे सगळं शरद पवारांच्या डोक्यामध्ये असतं, मनामध्ये असतं, हे लक्षात घ्या. पवारांनी याआधीही उद्धव ठाकरेंची शेलक्या शब्दात संभावना केलेली आहे, शेलक्या शब्दात. आठवत असेल ऑगस्ट महिन्यातला किंवा ऑक्टोबर, माफ करा ऑक्टोबर महिन्यातली बारा किंवा तेरा तारीख असावी, बार्शीची सभा होती, बार्शीची सभा. आणि या बार्शीच्या सभेत शरद पवारांना देवेंद्र फडणवीस आणि उद्धव ठाकरे या दोघांच्या वरती टीका करायची होती. खरं तर फडणवीस म्हणाले होते मामाला पैलवान कुणी दिसत नाही म्हणून, पण शरद पवारांनी देवेंद्र फडणवीसांच्या सोबत उद्धव ठाकरेंचं नाव घेत, म्हणजे उद्धव ठाकरेंचं घेतलेलं नाव मी तुम्हाला दोनदा तीनदा करून ऐकवणार आहे आणि त्यानंतरचं पुढचं वाक्य तुम्हाला ऐकायचं आहे. आणि ही बातमी सामनात छापून आली आहे, इतरत्र कुठं नाही, सामनात दाखवली आहे, ऑनलाईनवर दाखवली आहे, इतरत्र कुठे नाही. जरा ते व्हिडिओ नीट बघा काय बोलतायत.
उद्धव ठाकरे यांनी काल भाषण केलं की इथं काही लढाईच नाही. मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की आमचा पैलवान तेल लावून तयार आहे, कुस्तीला कोणी समोरच नाही. अरे कुस्ती पैलवानाची होती, अशाची होत नाही, ती अशाची होत नाही, ती अशाची होत नाही, कोणाची कुस्ती करायची?
ऐकलं? या असल्याने कुस्ती होते का म्हणताना उद्धव ठाकरेंना काय समजून सांग, काय सांगायचं होतं पवारांना? या भाषेत पवार उद्धव ठाकरेंची खेचतात, या भाषेत कुस्ती असल्याशी होत नाही.
बरं, उद्धव ठाकरेंना राजकारणातलं कळत नाही हे पवारांचं आजचं वाक्य नाही आहे, म्हणजे आत्ता ते लोक माझे सांगातीमध्ये लिहिलंय म्हणून नाही आहे, तर राजकारणातलं कळत नाही यांनी एकही निवडणूक लढली नाही असं सुद्धा पवार बोलले, ते सुद्धा ऐकून घ्या.
उद्धवच्या ऐवजी उद्धव ठाकरे आम्हाला त्याचं नाव करावं लागेल. आणि म्हणून श्रीमंत भोगी म्हणायचं असेल तर ते उद्धव ठाकरेंना श्रीमंत भोगी म्हणलं पाहिजे. आयुष्यात एक सुद्धा ज्यांनी निवडणूक लढवली नाही त्यांनी मला सांगायचं. आणि चौदा वेळेस जो निवडणूक लढवतो त्याला हे चिरंजीव सांगणार. उद्धव ठाकरेंनी काय कर्तृत्व दाखवलं? हे ग्रस्त आयत्या पीठावर बसले आणि हवन राज्याचं नेतृत्व करण्याच्या बद्दलच्या गप्पा मारतात. त्यांचं कर्तृत्व काय की संघटना उभा करण्याच्या बद्दल. आणि म्हणून श्रीमंत भोगी म्हणायचं असेल तर ते उद्धव ठाकरेंना श्रीमंत भोगी म्हणलं पाहिजे. कारण बाप ज्या ज्यांची ही संघटनेची श्रीमंती ही त्यांच्याकडे चालत आली, त्याचा उद्धव उद्धव ज्या पद्धतीने बोलतोय त्यावरून त्यांचं नाव बदलावं लागेल. उद्धवच्या ऐवजी उद्धव ठाकरे आम्हाला त्याचं नाव करावं लागेल.
ऐकलं? म्हणजे बापाच्या जीवावर राजकारण करणारा असं सरळ सरळ पवार म्हणालेले आहेत. यांचं काय योगदान आहे, यांना काय कळतं राजकारणातलं? मेरा खिलौना मैं तोडूंगा असंच आहे ना सगळे. म्हणजे उद्धव ठाकरेंवरती मोदींनी टीका केली की पवारांना राग येतो. प्रॉपर्टी असल्यासारखं वागतात, दुसरं काय. अहो एवढंच नाही, एका सभेत शरद पवारांच्या एक मोकाट कुत्रं घुसलं होतं. मोकाट कुत्रं, पश्चिम महाराष्ट्रातली सभा असावी ती. आणि त्या सभेत कुत्रे घुसल्यानंतर शरद पवारांनी शिवसैनिक आला वाटतं अशी म्हणून संभावना केलेली होती. ही ही पवारांची इज्जत आहे, पवारांच्या मनात इज्जत आहे उद्धव ठाकरेंच्या लेखी. मग उगीच्या उगीच मोदींनी बोलल्याचा एवढा राग पवारांना का यावा? बर, याच्या पलीकडं पवारांच्या बाबत उद्धव ठाकरेंच्या मनात काय भावना आहेत ते सुद्धा समजून घेतलं पाहिजे ना. म्हणजे अगदी शेण खाणारे, हे खाणारे, ते खाणारे असे विधान उद्धव ठाकरेंनी केलेली आहेत. मी एक दोन विधान तुम्हाला ऐकवतो.
अहो या काँग्रेस राष्ट्रवादीनी त्यांच्या वेळेला जेव्हा दुष्काळ होता आणि असाच चारा छावण्या होत्या तेव्हा आमच्या गुरांचं शेण सुद्धा खाल्लं होतं, तेव्हा आमच्या गुरांचं शेण सुद्धा खाल्लं होतं, तेव्हा आमच्या गुरांचं शेण सुद्धा खाल्लं होतं. त्या शेणाचा सुद्धा घोटाळा केला होता. म्हणजे मग काय खायचं तुम्ही सोडलं होतं? टॉयलेटमधले पेपर खाल्ले, शेण खाल्लं, सगळं खाल्लं, I P L मध्ये घोटाळा करून ठेवला.
त्याच्यानंतर राजीव गांधींची यांनी द्रोह केला. हे कालचं पोर म्हणे याला काय समजतं? आणि मग तिकडे आपल्या संभाजीनगरमध्ये राजीव गांधी आले होते तेव्हा घालीन लोटांगणचा तो प्रयोग केला, माफ करा माफ करा माफ करा, कारण त्यांना कोण विचारत नव्हतं. त्याच्यानंतर सोनियाजी आल्या, सोनियाजी आल्यानंतर यांनी काय काय, काय भूमिका घेतली? सोनिया गांधी विदेशी आहेत आणि यांचं भारताचं भारतीय नागरिकत्व हे त्यांच्या स्वार्थासाठी आहे. सोनिया गांधींनी घातली लाथ, चला गेट आउट.
ऐकलत? मग उद्धव ठाकरेंना एवढा राग का आला? मोदींनी पवारांना नाव न घेता भटकती आत्मा म्हटलं, नाव घेतलं नाही. भटकती आत्मा पवारांना म्हटल्याचा शोध मीडियाने लावलाय, आम्ही लावलेला नाहीये, आम्ही म्हटलेलं नाहीये, मोदींनी नाव घेतलेलं नाहीये. भटकती आत्मा हा शब्द मीडियाने शोधून काढलाय पवारांच्या बाबत. महाराष्ट्र में कोई भटकती आत्मा है असं मोदी म्हणाले होते. मग मोदींनी पवारांना बोललं की ठाकरेंना राग येतो, मोदींनी ठाकरेंना बोललं की पवारांना राग येतो. एवढं कसलं अद्वैत आलंय दोघांच्या मध्ये, आणि या दोघांनी एकमेकांना बोललंय त्याचं काय, त्याची आठवण कोण करून द्यायची? म्हणूनच मी ही आठवण करून देतोय, उगा मोदींच्या वरती राग काढण्यासाठी एकमेकांना बोलल्याचा उपयोग करून घेऊ नका, एवढंच मला सांगायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.